MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
वडकी येथे वीज महावितरण समोर येवतीवासियांचे अर्धनग्न आंदोलन. राळेगाव तालुक्यातील येवती गावातील विद्युत पुरवठा सतत खंडित होत असल्याने व गावात महावितरणचे अधिकारी कर्मचारी येत नसल्याने या त्रासाला कंटाळून ग्रामस्थ आक्रमक झाले. गावातील शेतकऱ्यांसह काही युवकांनी शुक्रवार दिनांक 12 सप्टेंबर रोजी 11 वाजता वडकी येथील वीज वितरण कार्यालयाच्या प्रवेशद्वारात अर्धनग्न आंदोलन केले. येवती गावात वीज पुरवठा वारंवार खंडित होण्याचे प्रकार गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असल्याने गावातील ग्रामस्थ वैतागले आहे. येत्या 4 दिवसात ही समस्या न सुटल्यास वीज महावितरण विभागाला टाळे ठोकून चक्काजाम आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी येवती गावातील त्रस्त नागरिकांनी दिला आहे. यावेळी अर्धनग्न आंदोलनात येवती गावचे उपसरपंच आशिष पारधी यांच्यासह पंकज गावंडे, किशोर राऊत, सागर वाघ, ऋषभ दळोडे, समीर कुरटकर, अभिजित बोबडे, संजय कुबडे, विनोद चाफले, अक्षय सेवेकर, प्रज्वल चौधरी, आशिष राऊत, प्रसाद झोटिंग, विनायक झोटिंग, उमेश पोहदरे, पंकज गावंडे, संकेत राऊत, केतन राऊत, नितीन वैद्य, समीर वाघ आदी उपस्थित होते.
लाईन येते घाटभर, हवा येते, हवा येते झाटभर, लाईन जाते.